हे हिरोजी सांगतोय बघा, तिथे हिरोजीनं निर्मित हे सगळं उभारलं, हिरोजीने निर्मित निर्माण केलं, पण महाराजांच्या आज्ञेने. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर शेवटला एक वाक्य, तर या शब्दाचा अर्थ लक्षात घ्या. हे सगळं घडवलं मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेने, पण हे सगळं घडल्याच्या नंतर महाराजांनी शेवटचं वाक्य आपल्यासाठी लिहिलंय, पुढच्या पिढीसाठी. आता शिलालेख म्हणजे पहिला काय नवीन पिढीला सांगतो, शिळा म्हणजे दगड आणि लेख म्हणजे त्या दगडावर लिहिलेले काय शब्द. ह्याचं कारण काय असतं, पूर्वीच्या काळी एखादी वस्तू पिढ्यानं पिढ्या जर कळायची असेल तर त्यावेळेला लेखणी नव्हती, आणि लेखणी जरी असली तरी ते किती दिवस टिकणार कागद, म्हणून दगडांवरती म्हणजे असे दगड शोधायचे. आता या दगडांमध्ये या दगडामध्ये फरक आहे बघा. दगड पण असे शोधले जायचे की ज्याच्यामध्ये कोरलेले शब्द बरीच वर्ष टिकेल, नाही तर हा दगड झिजून गेला असता ना, बरोबर की नाही?
बरोबर.
दगड झिजेल असतो, तुम्ही आज दगड जो बघताय तो पुढच्या वर्षी झिजलेला बारीक झालेला असतो, तसा अजून झाला नाहीये, कारण या दगडाचं महत्व आहे. तसं या शिलालेख आहे. आता या शिलालेखाचं एक महत्व आहे. हा सात ओळीचा शिलालेख आहे. किती ओळींचा?
सात.
सात. हा महाराजांच्या काळात कोरलेला आहे. सगळ्यात महत्वाचं बघा, दगड तर बघतोच आहे, पण हे शब्दाने शब्द महाराजांच्या काळात कोरलेले आहेत. हे केवढं अभिमानाची गोष्ट आहे. आपण पुस्तक बघतो, हे आत्ताच्या काळातली छपाई आहे, पण साडेतीनशे वर्षापूर्वीची छपाई आहे बघा दगडावरची, आजही जसं तसं. याच्यात काही महत्वाच्या वस्तू आहेत, महत्वाच्या लिहिलेल्या आहे, महत्वाचे पुरावे आहेत, आणि ते जर समजलं तुम्हाला रायगड कळेल. पहिला शब्द श्री गणपतये नमः. काही लोक बोलतात की गणपती हे पेशवे काळापासून आपल्याकडे वापरत आला. चुकीचा इतिहास आहे. आपण चुकीचा इतिहास ऐकून बऱ्याच ठिकाणी ऐकत आलो, सगळ्याच गोष्टी खऱ्या नसतात. जर गणपतीला जर प्रथम स्थान त्या काळात असेल तर साडेतीनशे वर्षापूर्वी गणेशाला पण प्रथम वंदन होतं, हे सिद्ध होतं. पहिली गोष्ट. त्याच्या खाली पहिल्या ओळीमध्ये लिहिलंय प्रासादो जगदीश्वरस्य. प्रासादो शब्द दिसला सगळ्यांना? प्रासादो म्हणजे काय माहिती का? परिसर. प्रासाद म्हणजे काय?
परिसर.
परिसर. जगदीश्वराच्या आजूबाजूला असणारा जो परिसर आहे, प्रासादो जगदीश्वरस्य, जगाचा ईश्वर, संपूर्ण जगाचा ईश्वर ज्या ठिकाणी आणून बसवला हिंदवी स्वराज्याच्या राजधानीच्या ठिकाणी. म्हणजे त्या माणसाने बारा ज्योतिर्लिंग करायची गरज नाही, इथं केलं तरी पावा नाही. असा जगाचा ईश्वर इथं आणून बसवला, त्याचा प्रासाद, त्याचा परिसर, प्रासाद जगदीश्वरस्य मातो म्हणून दया. आणि या सगळ्यामध्ये नंतर मग त्यांनी काय केलं इथं बघा, श्रीमत दिसतंय काय? छत्रपते शब्द दिसतात सगळ्यांना?
हो हो.
जरा खाली बसतो बघा, श्रीमत छत्रपते. महाराजांना पहिल्यांदा काय केलंय? आदर दिलाय. राजांना काय केलंय? आदर दिलाय.
आदर दिला.
श्रीमत छत्रपते शिवस्य नृपते म्हणजे ज्या राजाचं म्हणजे ज्या राजाचं सिंहासनावर राजाभिषेक झाला, तो राजाभिषेक कधी झाला बघा, शहाण्णव बाण संवत्सरे, म्हणजे आनंदनाम संवत्सरे पंधराशे शहाण्णव म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या दिवशी ज्या राजाचा राज्याभिषेक झाला त्या राजाने मला काय केले? आज्ञा केले. काय केले?
आज्ञा.
आज्ञा केले. काय आज्ञा केले की या गडावरती बघा, वापी, कूप, तडा, इथे प्रत्येक वास्तूचा अर्थ लिहिलेला इथे दिसतंय तुम्हाला. या प्रत्येक वास्तू की गडावरती मी काय काय बांधलं, कुंभ, श्री गृहे नरेंद्र, इथे दिसतंय नरेंद्र, नरेंद्र सदने.
हो.
सदन म्हणजे काय माहितीये सगळ्यांना?
हो, घर.
हाऊस, घर, वाडा माहितीये. नरेंद्र म्हणजे राजा, राजाचा राजवाडा म्हणजे महाराज ज्या वाड्यात राहायचे तो वाडा. अशा प्रत्येक वास्तू म्हणजे गडावरच्या विहिरी, कूप, पाण्याचे टाके, राजसदर, जगदीश्वराचं मंदिर, ह्या सगळ्या वास्तू मी ज्या राजाचा सिंहासनावर राजाभिषेक झाला त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेने बांधल्या. हे असं कोण सांगतंय? शेवटला दोन वाक्य बघा. ही राजी दिसतंय सगळ्यांना?
हो.
हिराजीनो निर्मितो दिसतंय?
हो.
शब्दाला शब्द कळतो बघा. हे जर शब्दाने शब्द कळले तर कळतंय की हे एवढं सगळं जे दिसतंय रायगडावर हे मी उभारलं हिरोजी इंदळकरांनी, पण मी माझ्या मनाने नाही उभारलं. मला कोणी उभारायला सांगितलं? छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेने मी उभारलं.
शिवाजी महाराज.
हे हिरोजी सांगतंय बघा, तिथे हिरोजीनं निर्मित हे सगळं उभारलं हिरोजीने निर्मित निर्माण केलं पण महाराजांच्या आज्ञेने. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर शेवटला एक वाक्य, काळाच्या ओघात हे गेलंय, आज सतरा अठरा वर्ष होत आली या रायगडावर येतोय. पूर्वी हा शब्द होता, पण इथे जर नीट वाचलं ना तर हा वाक्याचा अर्थ कळेल. इथे लिहिलंय ह्या या शब्द या काय आहे?
या.
याव चंद्र, चंद्र कळतोय?
हो.
याव चंद्र दिवा करोती विलसत, दिसतंय सगळ्यांना?
हो.
याव चंद्र विल याव चंद्र दिवा करोती विलसत या शब्दाचा अर्थ लक्षात घ्या. हे सगळं घडवलं मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेने, पण हे सगळं घडल्यानंतर महाराजांनी शेवटचं वाक्य आपल्यासाठी लिहिलंय पुढच्या पिढीसाठी की हे सगळं जे घडवलेलं आहे ना, जगात चंद्र सूर्य असेपर्यंत टिकणार. तो या शब्दाचा अर्थ आहे.
अच्छा.
चंद्र सूर्य असेपर्यंत, याव चंद्र दिवा करोती, जोपर्यंत जगात चंद्र सूर्य तोपर्यंत हे गड किल्ले हा इतिहास हा दगड दगड टिकेल. हा महाराजांचा विश्वास आपल्यावर होता. मग हे टिकवणं जबाबदारी कोणाची आहे?
आपली.
यासाठी हे हमीपत्र आहे, लक्षात ठेवा. हे आहे. एक पिक्चर आला होता, पिक्चर मध्ये एक डायलॉग होता की फक्त प्लास्टिक टिकतं. की बघितल्यानंतर सगळ्यांच्या लक्षात राहिलं रील्स पाहून. पण साडेतीनशे वर्षापूर्वी आपल्या राजांनी आपल्यासाठी एक वाक्य लिहिलंय की चंद्र सूर्य असेपर्यंत गड किल्ले टिकतील हे लक्षात नाही राहिलं. हे दुर्दैव आहे आणि हे आपल्याला कळावं म्हणून रायगडावर यावं, म्हणून या जागेचं महत्व कळावं म्हणतोय की छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंहासन राजाभिषेक कधी झाला? इथे लिहिले, त्यांची तिथी लिहिलेली आहे. आनंद नाम संवत्सरे ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी स्पष्ट लिहिलेलं आहे. कागदपत्रांची गरजच नाही. आणि त्या राजाच्या आज्ञेने रायगड घडवला, हे हिरोजीने निर्माण केलंय आणि हे चंद्रसूर्य असेपर्यंत टिकणार. मग विचार करा, आज डोळ्यासमोर गड किल्ले पडले, एक दगड जपला पाहिजे आपण पडण्यापासून किंवा खराब होण्यापासून. आणि हेच हा दगड सांगतोय. एवढंच आहे शिलालेखाचा अर्थ आहे.
तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी.